विगत 5 मार्च को विदर्भ न्यूज कैमरा टीम ने आपके लिए कुछ दृश्यांकन कैद किए, वह समाचार स्वरूप प्रस्तुत है। समाचार संकलन अशोक भाई जोशी। दिनांक 5 मार्च विधि मंत्र फोटो प्रतिष्ठान और शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था अमरावती इनके संयुक्त तत्वाधान में आयोजित शहर के पहले आर्किटेक्चरल फोटो वॉक उपक्रम को फोटोग्राफर्स का उत्स्फूर्त प्रतिसाद मिला। महाविद्यालय के विशाल परिसर ये कार्यक्रम आयोजित हुआ। ब्रिटिश कालीन इंजीनियरिंग की भव्यता 100 वर्षों के लंबे अंतराल के पश्चात आज भी अडिग खड़ा है। संस्था के पोर्च में जहां प्रिंसिपल की गाड़ी खड़ी रहती है, वहां एक कोने में बोला हुआ दूसरे सामने वाले कोने में त्वरित और बढ़िया ढंग से सुनाई देता है। ये विशेषता वहां के प्रिंसिपल ने हमें बताई। संस्था संचालकों के विशेष प्रयासों से निर्मित प्राकृतिक उपक्रमों को अपने कैमरों में कैद कर फोटोग्राफर्स ने फोटोग्राफी का दिल खोल कर आनंद लिया। अमरावती जैसे ऐतिहासिक तथा सांस्कृतिक दृष्टि से संपन्न नगरी में वर्ष 1923 को किंग एडवर्ड कॉलेज की तत्कालीन ब्रिटिश सरकार द्वारा स्थापना की गई थी, जिसमें अमरावती के अनेक महानुभावों का हाथभार लगा था। देश की आज़ादी के पश्चात इसका नाम विदर्भ महाविद्यालय रखा गया। फोटोग्राफी के इस उपक्रम को प्रतिसाद देने के प्रति विधि मंत्र देवव्रत कुलकर्णी महाविद्यालय की संचालिका प्राध्यापक डॉक्टर अंजलि देशमुख तथा प्राध्यापक डॉक्टर वैभव ठाकरे, इन सभी ने फोटोग्राफर्स का आभार व्यक्त किया।
अमरावतीच्या परिसरामध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विधिमंत्र छायाचित्र प्रतिष्ठान तसेच शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था अमरावतीच्या संयुक्त विद्यमाने आज आपण हा फोटोवॉक या ठिकाणी आयोजित केला आहे. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत करतो. संस्थेच्या संचालक डॉक्टर अंजली देशमुख मॅडम यांचं देखील स्वागत करतो. तसंच विधिमंत्रचे सर्वे सर्वा ओके देवव्रत कुलकर्णी यांचं देखील स्वागत करतो. आणि थोडक्यात 2 मिनिटामध्ये या संस्थेची माहिती देतो. त्यानंतर मॅडम बोलतील, देवव्रत बोलेल आणि मग आपण आपल्या फोटो वॉकला सुरुवात करू. तर स्वातंत्र्यपूर्व काळात 1923 साली या संस्थेची किंग एडवर्ड कॉलेज म्हणून स्थापना झाली. 1918 साली बांधकाम चालू झालं, हा स्टोन जर तुम्ही पाहिला तर, आणि 1923 साली स्थापना झाली. त्यानंतर स्वातंत्र्यानंतर 1947 नंतर या महाविद्यालयाचं नाव विदर्भ महाविद्यालय असं ठेवण्यात आलं. आणि 2001 साली ही संस्था शासकीय, हे कॉलेज शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था म्हणजे संस्थेमध्ये रूपांतरित झालं. त्यानंतर रिसेंटली आमच्या संस्थेला स्वायत्त दर्जा प्राप्त झाला 2021 साली. Now this college is autonomous and we have already implemented CBCS here. आणि त्यानंतर आता आमची नॅशनल एज्युकेशन पॉलिसीकडे सुद्धा वाटचाल चालू आहे. संस्थेला नॅकनी 3.32 म्हणजे 3.32 एवढा म्हणजे ए दर्जा देऊन दिलेला आहे. आणि संस्थेचा संपूर्ण परिसर हा 168 एकरांचा आहे, 168 एकर्स. आणि in our institute we are having total 22 departments, 22 department आहेत. UG PG सगळ्या डिपार्टमेंटमध्ये PhD programs आहे. जवळपास दरवर्षी 250 ते 300 PhD students असतात. ओके, दरवर्षी 60 ते 70 विद्यार्थी नेट सेट क्वालिफाईड होतात प्रत्येक एक्झाममध्ये आणि PhDसुद्धा. आणि विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत देखील 50च्या वर विद्यार्थी दरवर्षी असतात. तर आपणा सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आणि आदरणीय संचालक मॅडम डॉक्टर अंजली देशमुख मॅडमला विनंती करतो की त्यांनी आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम मी आपल्या सर्व बडिंग जे फोटोग्राफर्स आहेत त्या सर्वांचं संचालक म्हणून संस्थेमध्ये स्वागत करते आणि देवव्रत कुलकर्णी यांचं मनापासून अभिनंदन करते की त्यांनी अतिशय चांगल्या अशा उपक्रमाला हात घातला आहे. आणि योगायोग म्हणजे संस्थेचा आता आमचा शताब्दी वर्ष आहे आणि या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने एखादी चांगला उपक्रम जर या माध्यमातून आपल्याला संयुक्तरित्या जर घेता आला तर ती खरोखर एक म्हणजे अभिमानाची गोष्ट संस्थेसाठी राहील. आणि मी खऱ्या अर्थाने देवव्रत कुलकर्णी यांचे आणि यांच्या टीमचे आभारीसुद्धा आहे, कारण जेव्हा केव्हा आपण एखाद्या उपक्रमाचं आयोजन करतो तर त्याचं औचित्य काय आहे किंवा त्याच्या मागचा हेतू काय आहे हे आपल्याला महत्त्वाचं असतं. तर आज इथे हा जो उपक्रम होऊ घातलेला आहे, आमच्या इमारतीला आपल्या सर्वांना माहीत आहे अमरावतीकरांना की शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था किंवा तत्कालीन विदर्भ महाविद्यालय किंवा किंग एडवर्ड कॉलेज या नावाने स्थापित झालेली ही संस्था आज 100व्या वर्षात तिने पदार्पण केलेलं आहे आणि त्या जुलैमध्ये 100 वर्ष पूर्ण करणार. आपल्याला आपण जर अमरावती शहराचा इतिहास बघितला तर आपल्याला लक्षात येईल की इथे अतिशय सुंदर अशा पुरातन वास्तू, ज्याला आपण प्रायव्हेट संस्था किंवा ज्याला काही राजवाडे आहेत, काही वास्तू आहेत, काही इमारती आहे, जवाहर गेटच्या आतमध्ये आहे, खापर्डेंचा जो वाडा होता, असे अनेक वाडे किंवा इमारती ज्या शासनाच्या नाही आहेत अशा अमरावती शहरामध्ये होत्या. आणि आता आपण जर बघितलं तर त्याला <clears throat> त्या एका रीतीने नामशेष झालेल्या आहेत किंवा त्याचं रिकन्स्ट्रक्शन केला, रिवायवल आपण झालेलं नाही असं आहे. परंतु आज ही जी इमारत आहे, अशा फार थोडक्या इमारती आहे ज्याला 100 वर्ष म्हणजे 100 वर्ष आजही तरुण दिसेल अशी ही इमारत आहे. तर या इमारतीचं जतन करणं आपल्या प्रत्येक अमरावतीच्या सगळ्या नागरिकांचं खरं म्हणजे खऱ्या अर्थाने एक कर्तव्य आहे असं मला वाटतं. आणि शासन स्तरावर जर आपण बघितलं तर ह्या ज्या इमारती आहेत ह्या अशाच्या अशा जतन कराव्या आणि इतिहास आपला पुढे चालू ठेवावा किंवा आपल्या पुढच्या पिढीला या ज्या अतिशय जुन्या आणि सुंदर इमारती आहेत त्याचा अभ्यास त्यांना करता यावा वास्तुशिल्पाच्या आणि म्हणजे आर्किटेक्चरच्या माध्यमातून. <clears throat> जो वॉक आज आपण म्हणजे आर्किटेक्चरल फोटो वॉक इथे आपण आयोजित केलेला आहे. मी चायनाला गेले असताना मला एक खूप चांगला म्हणजे तिथे आढळून आलं की फॉर्बिडन सिटी नावाचं तिथे एक हे आहे जिथे म्हणजे तिथल्या राजांचं तिथे वास्तव्य होतं. तर आज आपण बघितलं तिथे 2000 वर्षापूर्वीचे ते राजवाडे आहेत. तर त्यांनी जसेच्या तसे ते जतन केलेले आहेत आणि त्याला ज्याला आपण म्हणतो त्याचं रिवायवल केलं आहे किंवा त्यांचं जे जतन आहे ते अगदी नव्या पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे ते आजही ज्या पद्धतीने 1000 किंवा 1500 वर्षापूर्वी होत्या तशाच त्या आज दिसतात. चायना वॉलसुद्धा आपण जर बघितली किंवा आता मी इटलीत पण मला जाण्याचा योग आला तर तिथे आपण जर बघितलं तर हजारो वर्षापूर्वीचे जे रस्ते आहेत, आज आपण जर आपल्या भारतात बघितलं तर संपूर्ण भारतामध्ये डांबरीकरण रस्त्यांचं झाले आहे, सिमेंट कॉन्क्रिटिंगचे रस्ते झालेले आहेत. परंतु तिथे जर आपण बघितलं तर जुने दगडी ब्लॉक्सनी जे रस्ते केले होते हजारो वर्षांपूर्वी ते जसेच्या तसे त्या लोकांनी जतन केलेले आहे. म्हणजे अतिशय सुंदर आर्किटेक्चर आपल्याला रोम किंवा इटलीमध्ये बघायला मिळतं आणि त्यांच्या 200-200 वर्षा 500-500 वर्षापूर्वीच्या ज्या इमारती आहेत त्या इमारतींमध्ये आजही लोक राहतात. त्या इमारती जशाच्या तशा वास्तू त्यांच्या जतन केलेल्या आहेत. म्हणून मला असं वाटतं की एक नागरिक म्हणून एक म्हणजे किमान आपण आपल्या घरापासून सुरुवात करूया, आपल्या अमरावती शहरापासून सुरुवात करूया. तर आपल्या अमरावती शहरात ज्या ज्या काही अशा जुन्या इमारती आहेत ज्याच्यात ही एक अतिशय सुंदर अशी वास्तू आमचं आज एक शैक्षणिक संस्था म्हणून आपल्यासमोर उभी ठाकली आहे, त्या संस्थेचा आपल्याला अभ्यास करण्याचा या फोटोग्राफी वॉकच्या माध्यमातून आपल्याला एक संधी मिळणार आहे, तर ती अवश्य आपण घेतली पाहिजे. आणि मला असं वाटतं की अजून आपल्याला आणखी काही भविष्यात आपल्याला जर या वास्तूसाठी करता आलं, कारण आज आपण जर बघितलं तर आमच्याकडे एकही फोटोग्राफ, असे जुने फोटोग्राफ 100 वर्षापूर्वीचे, 90 वर्षापूर्वीचे फोटोग्राफ्स आमच्याकडे उपलब्ध नाही, ते नामशेष झाले किंवा अशा पद्धतीचा उपक्रम कधी घेतला गेला नाही. म्हणून खऱ्या अर्थाने खरोखर मला ह्यांचं देवव्रत कुलकर्णींचं अभिनंदन करावं असं वाटतं की त्यांनी अतिशय चांगला उपक्रम आज हाती घेतलेला. तर ह्या सगळ्या या इमारतीच्या जतन करणं किंवा या इतिहासाचा आज या इमारतीचा 100 वर्षाचा इतिहास <clears throat> जतन करणं किंवा याच्या ज्या फोटोग्राफ्स असतील त्याची छायाचित्र जी आज तयार होतील तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, ते खऱ्या अर्थाने एक मोठी ठेव पुढच्या पिढीसाठी उपलब्ध होणार आहे असं मला वाटतं. आणि खरोखर एक चांगला उपक्रम आहे. तुम्हा सर्वांना या अतिशय चांगल्या अशा उपक्रमासाठी मी आज शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय Maharashtra.
आणि मग आपण सुरुवात करू.
सर्वप्रथम मी इथे सगळ्यांचे स्वागत करतो. तुम्ही फोटो वॉक 2.0ला इतक्या चांगल्या प्रमाणात सहभागी झालात याच्यासाठी मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. आणि मला सांगायला आनंद होतो आहे की ही अमरावतीतली पहिली आर्किटेक्चर फोटो वॉक आहे. याच्या आधी कधी कोणी आर्किटेक्चर फोटो वॉक अमरावतीत घेतली नाही आहे. मे बी इंडिव्हिज्युअल फोटोग्राफर सगळे फिरत असतात, आर्किटेक्चर शूट करतात, पण कधी त्याला असं रेकग्निशन मिळत नाही. म्हणजे ग्रुपमध्ये येऊन शूट करू आता आपण, एक्झिबिशन लागेल, पेपरला फोटोज जातील, तर यांनी इंडिव्हिज्युअल फोटोग्राफर्सला सुद्धा एक मोटिवेशन मिळतं. आणि आज मी सगळ्यांना असं सांगू इच्छितो की आपण आर्किटेक्चर फोटो वॉकसाठी आलो आहे तर प्रत्येकाने कन्झर्वेशन आर्किटेक्चर किंवा जे काही 100 वर्ष जुन्या बिल्डिंगचे पॅटर्न्स, त्याच्यानंतर शेप्स, या सगळ्या गोष्टी आहेत ते शूट करण्याचा प्रयत्न करा. आणि एक टिप सगळ्यांना देतो की आज फोटो काढताना लाईटपेक्षा तुम्ही शॅडोजवर जास्त कॉन्सन्ट्रेट करा, कारण की आर्किटेक्चर फोटोग्राफीमध्ये जोपर्यंत तुमच्या फोटोमध्ये शॅडोज दिसत नाही तोपर्यंत तुमच्या बिल्डिंग्सला किंवा पॅटर्न्सला या गोष्टींचा शेप तो डिफाईन होत नाही. सो या एक दोन गोष्टी लक्षात ठेवा आणि सर्वेसला काही सूचना द्यायच्या असतील तर.
Very good morning to all of you आणि welcome. विधिमंत्रातर्फे मी सगळ्यांचं स्वागत करतो. दोन तीन सूचना सगळ्यांना रेग्युलर, जे रेग्युलर फोटोग्राफर्स आहेत त्यांना सांगण्याची गरज नाही, पण जे नवीन पहिल्यांदा आले आहेत त्यांच्याकरता फक्त स्पेसिफिक सांगतो. कॅम्पस खूप मोठा आहे, सरांनी आधीच आपल्याला उल्लेख करून सांगितलं आहे, त्यामुळे आपल्याला दिलेल्या वेळेमध्येच आपल्याला जे डेस्टिनेशन दिलेलं आहे तिथे परत यायचं आहे. ठीक आहे, एक तर संडे आहे, सगळ्यांना लवकर जायचं असतं, आम्हाला लवकर जायचं असतं. ठीक आहे, सो वेळेमध्ये सगळ्यांनी आपला इव्हेंट कंप्लीट करायचा आहे आणि दिलेल्या डेस्टिनेशनला पोचायचं आहे. कॅम्पसमध्ये फिरत असताना इकडे तिकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचं. इथे वाईल्ड आपल्याला गोष्टी बऱ्याच पाहायला मिळतात, जसं की बर्ड्स आहेत, स्नेक्स आहेत, अजून काही कुठल्या गोष्टी बघायला मिळतात का हे सुद्धा आपल्यासोबत ऑब्झर्व करायचं आहे. आणि कॅम्पसमध्ये काही विहिरी आहेत, दोन चार विहिरी आहेत मोठ्या, तिथपर्यंत कोणी जात असेल तर स्वतःची काळजी स्वतः घ्यायची आहे, तुम्हाला कोणी वाचवायला येणार नाही. त्यामुळे स्वतःचा जीव धोक्यात टाकून रिस्क फॅक्टर जे आहे ते मेजरमेंट करून स्वतःची फोटोग्राफी करायची. इव्हन आपण वरती कॉरिडॉर्समध्ये जाऊ किंवा टेरेसवर कोणी जाणार असेल बिल्डिंगच्या तर स्वतःच्या रिस्कवर जायचं आहे, कोणीही जीवावर उदारून फोटोग्राफी करायची नाही.
पण आहे बर्ड वॉचर आणि त्या वेक्समधून काढते.
कोणालाही काही डाऊट आला कॅमेराबद्दल तर सरांनाही तुम्ही विचारू शकता. ज्यांच्यापाशी कॅमेरा नाही आहे, मोबाईल आहे, त्यांनी मोबाईलवरती मॅन्युअल मोड टाका आणि मोबाईलवरती शूट करण्याचा खूपच भारी.
आणि इथे सेंटरला राहिलं तर पूर्ण चारही कोपऱ्यात ऐकू.
ते सांगता येईल सगळ्यांना.